नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlog. तर आज आम्ही आलो आहोत tisangi गावामध्ये. तर tisangi गाव हे खेड तालुक्यातील एक छोटं पण सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध हे गाव आहे. आणि tisangi गावामध्ये सगळ्यात स्पेशल म्हणजे काय असतं माहिती आहे? tisangi गावच्या त्रिवार्षिक जत्रेत laath हा एक महत्त्वाचा धार्मिक आणि सांस्कृतिक घटक आहे. laath म्हणजे एक प्रकारचा ध्वज किंवा पवित्र खांब, जो देवतेसाठी श्रद्धेने व भक्तिभावाने गावातील लोकांकडून आणला जातो.
अशा प्रकारे laath घेऊन आल्यात, बघितलं तुम्ही केवढी मोठी असते आणि केवढी हेवी असते.
laath बनवण्यासाठी खास प्रकारच्या झाडाचं लाकूड असतं. बहुतेक वेळा शिसव किंवा उंबर या दोन झाडांचीच निवड केली जाते. laath स्वच्छता, शुद्धता आणि विधीपूर्वक तयार केली जाते. यासाठी गावातील खास लोकांची जबाबदारी दिली जाते. तसंच laath गावामध्ये घेऊन येताना तिला मोठ्या थाटामाटात ढोल ताशांनी गजरात आणि गाजावाजा करत गावात आणली जाते. हे लाटेचे स्थापना सोहळा फार पवित्र मानलं जातं. लाटेची पूजा केली जाते, तिला हार फुलांनी सजवलं जाते. laath ही गावातील शक्ती, संघटन आणि एकतेचे प्रतीक मानले जाते. तिच्याशी संबंधित अनेक लोककथा आणि श्रद्धा असतात. laath म्हणजे फक्त एक खांब नाही, तर ती गावातील परंपरा, श्रद्धा आणि देवतेशी असलेले संबंध व्यक्त करणारी गोष्ट आहे. laath येताच ती मंदिराच्या प्रांगणात ठराविक जागी उभी केली जाते.
तिचे आगमन म्हणजे जणू देवतेचे आशीर्वाद घेऊन शक्तीचे आणि नव्या चैतन्याचे आगमन असते.
घरी गेलो, फ्रेश झालो आणि परत पुन्हा आलो. गावची जत्रा म्हटली आणि गावाला खेळायला आकाश पाळणा, झोपाळे जर नसेल मग ती जत्रा कसली. तर इथे मस्त आकाश पाळणे होते, परत झुले होते, लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे होते, भरपूर असे स्टॉल होते खेळण्याचे.
तर सकाळी जी laath वाजवत वाजवत घेऊन आले होते ती ही laath आहे. सो बघू शकता तुम्ही केवढी मोठ्या प्रमाणावरती ती laath आहे आणि तेवढीच ती हेवी पण आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे देणगीचा होम या जत्रोत्सवानिमित्त सुरू असतो आणि त्यातूनच बऱ्याच अंशी आपला सगळ्यांच्या मनोकामनांची पूर्तता होते आणि त्यामुळे येणारे देणगी यातून त्या देवस्थानांच्या त्या जत्रोत्सवाची बरीचशी कामं आणि सगळ्याची पूर्तता होत असते.
सो तिला आता तिथे वरती ठेवली आहे मी. आणि असं बोलतात की तिला अशी गोल गोल पण फिरवतात, बट आम्हाला यायला थोडा लेट झाला, सो त्याच्यामुळे आम्हाला बघायला नाही मिळालं. सो आता ती सध्या laath वरती ठेवलेली आहे आणि इथे खाली बांधलेली आहे.
देणगीदार आणि त्यांचा वाढणारा होम त्यांच्या नवसांची पूर्तता करणारी, मनोकामनांची पूर्तता करणारे असं आमचं हे ग्रामदैवत श्री केदार आणि आई काळकाई.
सो इथे ती laath अशी त्यांनी बांधून ठेवलेली आहे. सो आता सध्या इकडे संपूर्ण तयारी चालू आहे.
लाखो भक्तगण या देवगणाचे आहेत.
इकडे मस्त असा बाजार भरलेला आहे.
सबंध राज्यभरातून नव्हे तर देशभरातून विविध ठिकाणून आपल्या मनोकामनांची पूर्तता झाल्यानंतर आशीर्वाद घेण्यासाठी येणारे भक्तगण इथे आपल्याला पाहायला मिळतात.
तर इकडे आता सध्या कसली तयारी चालू आहे माहिती आहे तुम्हाला? इथे येणार आहे गौतमी पाटील. सो त्याच्यासाठी इथे जंगी अशी तयारी चालू आहे.
आज देखील जत्रोत्सवाचा पहिला दिन आहे आणि या पहिल्या दिवशी असाच ओघ आपल्याला सुरू झालेला पाहायला मिळतोय.
सगळेजण एकदम एक्सायटेड झालेले आहेत की गौतमी पाटील आपल्या इकडे येणार आहे. सो त्याच्यामुळे
देणगी देत असताना सौभाग्यवती मिनल पल्ले माहेर वतीन राहणार सध्या मुंबई वास्तव्य आहे त्यांचं, त्यांनी देखील रोख 500 रुपयाची देणगी दिलेली आहे.
सो ही बघा, ह्या असं बनवलेलं असतं, त्याच्यावरती ही अशी laath ठेवतात. आणि हे बॅक साईडला जे आहे ते मंदिर आहे.
त्यांच्या मनोकामनांची सर्व पूर्ती व्हावी अशी श्री केदार काकाई चरणी प्रार्थना करतो.
सो हा संपूर्ण मंदिराचा पॅसेज आहे.
आजच्या जत्रोत्सवाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाच्या संध्या.
गावाला बघा जत्रेमध्ये कसे प्रकारचे स्टॉल लागतात आणि काय काय असतं गावच्या जत्रेमध्ये. गावच्या जत्रेमध्ये जास्त करून तुम्हाला हे बघा ह्या गोष्टी जास्त दिसते. सो सध्या व्हॅनिटी व्हॅन आणि स्टेज आणि प्लस सगळे ऑडियन्स, प्रेक्षक सगळेजण वाट बघतायत. सो गौतमी पाटील येण्याआधीची ही शांतता बघा आणि गौतमी पाटील आल्यानंतरची मी तुम्हाला शांतता दाखवतो. सो हे बघून घ्या तुम्ही, संपूर्ण हा मंदिराचा संपूर्ण पॅसेज आहे. ठीक आहे, अजून ती आलेली नाही आहे, ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला मी दाखवतो.
आणि गावाला बसायला खुर्ची बिर्ची काय नसते बरं काय, सगळ्यांनी मस्त खाली बसायचं, आपली आपली सगळ्यांनी जागा अडवायची आणि खाली बसायचं. बघा आम्ही इथे आमची जागा अडवली आहे, सगळ्याजणांनी आपली आपली जागा अडवून बसले आहेत. तुम्ही बघू शकता इथे पाठीमागे इकडे तिकडे हळूहळू हळूहळू आता सगळेजण यायला लागलेत, आपली आपली जागा अडवायला लागलेत. आणि जे इकडचे प्रॉपर गावचे आहेत त्या लोकांना माहिती आहे इकडे गावाला बसायची सोय कशी असते. तर ती लोकं मस्त आपल्या घरून चटई वगैरे घेऊन येतात आणि मस्त चटई वगैरे टाकून खायला प्यायला घेऊन येतात आणि फुल ऑन एन्जॉय करतात.
हॅलो,
गौतमी पाटील येण्याआधीची शांतता आणि आत्ताची शांतता.
या ठिकाणी उपस्थित रसिक प्रेक्षकांचं tisangi गावच्या वतीनं आपण सहर्ष स्वागत करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
तर आम्ही आता निघालो आहोत घरी जाण्यासाठी. तर तुम्ही गर्दी बघू शकता की अक्षरशः इथे बसण्यासाठी जागा नाही आहे. प्रेक्षक उभे राहून परफॉर्मन्स बघण्यासाठी, गौतमी पाटीलचा शो बघण्यासाठी इथे ही लोकं उभे राहून परफॉर्मन्स बघत आहेत.
अरे क्या बात आहे, खास आपण खास बोलत आहे सर्वांची लाडकी अभिनेत्री सबसे कातील
गौतमी पाटील. ताई कुठे?
अरे मी एकच.
रात्रीचे वाजले 12:30, 12:30 वाजता सुद्धा क्राऊड बघा.
12:30 वाजता सुद्धा हा एवढा क्राऊड आहे. सगळेजण ऑलमोस्ट आतमध्ये गौतमी पाटीलचा शो चालू आहे. सो शो बघण्यासाठी आतमध्ये लिटरली जागा नाही, बट बाहेर स्क्रीन लावली आहे, त्या स्क्रीनवरती सगळेजण बाहेर उभे राहून बघतायत आणि आतमध्ये पण बसायला जागा नाही, उभे राहून सगळेजण तिथे आतमध्ये गौतमी पाटीलचा शो बघतायत. तो तुम्ही बघू शकता की रात्रीच्या 12:30 वाजता सुद्धा पण इथे किती प्रमाणामध्ये गर्दी आहे. सो आम्हाला लेट झाला, आम्ही चाललोय घरी, बट तरी पण अजून 1-2 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू असणार आहे इकडे.
आणि हा, जर तुम्ही tisangi गावातले असाल तर मला प्लीज कमेंट करून सांगा.
होप सो हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.